नमस्कार, Tasty Kitchenमध्ये मी स्वाती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी इथे माईनमुळ्याचं लोणचं बनवणार आहे. हे लोणचं बनवायला एकदम सोपं आहे. हे लोणचं वर्षभर टिकावं यासाठी काय करायचं ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो माईनमुळा घेतलेला आहे. हा माईनमुळा आपल्याला 2 ते 3 तास पाण्यामध्ये असा बुडवून ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर हा माईनमुळा तुम्ही रात्रभरही सुद्धा पाण्यामध्ये असा ठेवू शकता. फक्त आपल्याला माईनमुळा निवडताना असा जाड असा निवडायचा आहे. अगदी बारीक कोवळा जर माईनमुळा निवडला तर आपलं लोणचं लवकर खराब होतं. माईनमुळा जास्त कोवळाही घ्यायचा नाही आणि जास्त वेडावाकडा असा असलेलाही आपल्याला घ्यायचा नाही. सरळ असलेले माईनमुळे आपल्याला विकत घ्यायचे आहेत. हे मी माईनमुळे 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. आता हे माईनमुळे मी स्वच्छ करून घेते. सुरुवातीला आपल्याला याला बाजूला सुटलेले फाटे किंवा मुळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि याचे असे तुकडे करून याला परत पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. प्रत्येक वेळी आपल्याला पाण्यामध्ये हा माईनमुळा ठेवायचा आहे. जर माईनमुळा वरती ठेवला तर तो काळा पडतो, त्यामुळे असं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि याला परत पाण्यामध्ये ठेवायचं आहे. माईनमुळा 2 तास किंवा रात्रभर पाण्यात भिजत ठेवल्यामुळे तो स्वच्छ करताना जास्त त्रास होत नाही, तसाच माईनमुळा थोडा कडकही होतो, त्यामुळे लोणच्याला खूप छान टेस्ट येते, तसंच लोणचं कुरकुरीतही होतात. आता या पद्धतीने मी सर्व माईनमुळा स्वच्छ करून घेते. मी सर्व माईनमुळे छान स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि याला दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आता या माईनमुळ्याची आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला असा चाकू घ्यायचा आहे किंवा चमचा किंवा पिलरच्या साहाय्याने तुम्ही ही साल काढून घेऊ शकता. आपण पाण्यात भिजवल्यामुळे ही साल लगेच निघते. तुम्ही बघू शकता चाकूनेही अगदी सहज ही साल निघत आहे. ही साल काढून झाल्यावरतीही आपल्याला हा माईनमुळा पाण्यात टाकायचा आहे. माईनमुळ्याचं पूर्ण साल काढून झालेलं आहे, तसंच तो स्वच्छ करूनही झालेला आहे. आता याला मी स्वच्छ धुवून घेते आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हा माईनमुळा मी टाकून घेते. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सर्व माईनमुळ्याचं साल काढून घ्यायचं आहे आणि साल काढल्यानंतर त्याला दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. जर माईनमुळा थोडा जरी वरती राहिला तर तो काळा पडतो, त्यामुळे त्याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे. तर या पद्धतीने मी सर्व माईनमुळ्याची साल काढून घेते.
सर्व माईनमुळ्याची सालं काढून झालेली आहेत आणि साल काढल्यानंतर मी याला परत पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता ह्या माईनमुळ्याचे आपण काप करून घेऊयात. आता त्यातला एक माईनमुळा घ्यायचा आहे आणि त्याला आपलं असं कापून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हवे तसे याचे काप करू शकता. सुरुवातीला याला उभं असं चिरून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत लांब किंवा कितपत छोटे तुकडे हवे आहेत त्यानुसार तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. जर तुम्हाला उभे काप नको असतील तर याचे स्लाइस करूनही तुम्ही याचं लोणचं घालू शकता. सगळे माईनमुळे एकदम न चिरता असे थोडे थोडे आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि त्याचे तुकडे लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत. जर आपण सगळे माईनमुळे चिरत बसलो तर ते काळे पडतील, त्यामुळे थोडे थोडेच आपल्याला माईनमुळे कापायचे आहेत आणि ते पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने मी सर्व माईनमुळ्याचे काप करून घेते. इथे मी सर्व माईनमुळ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि त्याला मी स्वच्छ पाण्यामध्ये टाकलेलं आहे. या साईजमध्ये मी सर्व माईनमुळे कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला सर्व माईनमुळा पाण्यातून काढून घ्यायचा आहे. तो नितळून आपल्याला सुती कापडावरती घालून सुती कापडाने हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. एकदम कोरडा असा आपल्याला हा माईनमुळा करून घ्यायचा आहे. सुती कापडाने पुसून झाल्यानंतर याला एका ताटामध्ये पसरून एक अर्धा तास फॅनखाली ठेवून द्यायचा आहे. माईनमुळे मी स्वच्छ पुसून घेतलेले आहेत आणि एका ताटामध्ये त्याला पसरून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये मी एक चमचा हिंगपूड घातलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर यामध्ये हिंगपूड घालायची आहे आणि आपण ज्या बरणीमध्ये माईनमुळ्याचं लोणचं भरणार आहोत त्या बरणीला अशी धुरी देऊन घ्यायची आहे. बरणी स्वच्छ धुवून बरणीला पूर्णपणे आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. ही बरणी पूर्ण कोरडी झाल्यानंतरच याला हिंगाची धुरी द्यायची आहे. अशी हिंगाची धुरी दिल्यामुळे बरणी निर्जंतुक होते आणि आपल्या लोणच्याला अजिबात बुरशी येत नाही. तसंच हे लोणचं वर्षभर टिकतं. कोणतंही लोणचं घाला त्याला या पद्धतीने अशी बरणीला धुरी देऊन घ्या आणि नंतरच यामध्ये लोणचं भरा. बरणीला मी छान हिंगाची धुरी दिलेली आहे. आता आपण बाकीची तयारी करूया. लोणचं घालण्याआधी आपल्याला लोणच्याचं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ते पूर्णपणे थंड केल्यानंतरच आपल्याला लोणच्यामध्ये घालायचं आहे. त्यासाठी मी लोणचं घालण्याआधीच तेल गरम करून बाजूला ठेवते, म्हणजे आपलं लोणचं घालेपर्यंत आपलं हे तेल पूर्णपणे थंड होतं. त्यासाठी गॅसवरती मी एक भांडं ठेवलेलं आहे. भांडं छान गरम झालं की यामध्ये मी एक वाटी तेल घालून घेते. अर्धा किलो माईनमुळ्यासाठी मी इथे एक वाटी तेल वापरलेलं आहे.
तेलामुळे लोणचं जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते, तसंच लोणच्याला अजिबात बुरशी येत नाही. त्यामुळे आपल्याला तेल थोडं जास्त वापरायचं आहे. आता हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. या इथे तुम्ही शेंगतेलही वापरू शकता. जर तुमच्याकडे शेंगतेल नसेल तर तुमच्याकडे आहे ते तेल तुम्ही एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ते पूर्णपणे थंड झाल्यावरतीच आपल्याला लोणच्यामध्ये घालायचं आहे. हे तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे तेल थोडं कोमट करून घेते. तेल कोमट झालेलं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे मोहरी डाळ, थोडी हिंगपूड आणि 1 चमचा मिरची पावडर घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. आपण तेल कडकडीत गरम असताना जर हे मसाले घातले तर ते करपतात, त्यामुळे आपल्याला थोडं कोमट झाल्यानंतरच यामध्ये हे सर्व मसाले घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तेल आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच लोणच्यामध्ये घालायचं आहे. या इथे मी माईनमुळ्याच्या सर्व फोडी एकदम कोरड्या अशा करून घेतलेल्या आहेत. आपल्याला पूर्णपणे ह्या फोडी कोरड्या करून घ्यायच्या आहेत, नंतरच याचं लोणचं घालायचं आहे. थोडा जरी यामध्ये पाण्याचा अंश राहिला तर हे लोणचं लवकर खराब होतात, त्यामुळे पूर्णपणे याला कोरडं करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. कोणतंही लोणचं घालताना आपल्याला मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. यामध्ये आपण कोणतंही प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही, त्यामुळे मीठ जास्त घालायचं आहे. हे मीठच आपलं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. या इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 4 चमचे तयार लोणचं मसाला यामध्ये मी घालून घेणार आहे. या इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडचं लोणचं मसाला वापरला तरीही चालेल. आता यामध्ये मी चवीसाठी थोडं साखर घालून घेते. अगदी थोडं आपल्याला यामध्ये साखर घालायचं आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरला तरीही चालेल. याचबरोबर मी या इथे 2 लिंबाचा रस यामध्ये घालून घेणार आहे. या लोणच्यामध्ये आपल्याला लिंबूचा रस घालायचाच आहे. लिंबाच्या रसामुळे या लोणच्याला चव तर छान येतेच, तसंच हे लोणचं जास्त दिवस टिकण्यासही मदत होते. आता सर्व साहित्य घालून झालेलं आहे. आता याला आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. या इथे आपण जो चमचा वापरणार आहे तोही आपल्याला कोरडाच वापरायचा आहे. हे सर्व मी छान मिक्स करून घेते. हे मी मिक्स करून घेत आहे तोपर्यंत तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसंच बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसीपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसीपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे तेल गरम करून थंड करण्यासाठी बाजूला ठेवलेलं होतं ते तेल पूर्णपणे थंड झालेलं आहे.
आता यातील थोडं तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे, पण आपला मसाला सर्व तळाला जाऊन बसलेला आहे, त्यामुळे मी तो चमच्याने यामध्ये घालून घेते आणि थोडं तेल घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. यामध्येच आपल्याला सर्व तेल घालायचं नाही, थोडं तेल यामध्ये घालायचं आहे आणि लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर राहिलेलं तेल त्यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व मी छान मिक्स करून घेते. या इथे आपल्या लोणच्याला किती छान कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. तेलामध्ये मिरची पूड घातल्यामुळे या लोणच्याला खूप छान कलर येतो, त्यामुळे आपल्याला तेलामध्येच मिरची पूड घालायचं आहे. आता हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे लोणचं आपण बरणीमध्ये भरून घेऊया. मी इथे आपण जी दुरी देऊन घेतलेली बरणी होती ती बरणी घेतलेली आहे. आता याच्या तळाशी मी थोडं मीठ घालून घेते. असं सर्व बाजूंनी बरणीच्या तळाशी आपल्याला मीठ पसरून घ्यायचं आहे. मी तळाशी छान मीठ पसरून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी हे तयार लोणचं भरून घेते. मी सांगितलेल्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून जर तुम्ही हे लोणचं केलात तर एकदम चविष्ट आणि वर्षभर टिकणारं असं आपलं लोणचं तयार होईल. हे लोणचं मी बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. किती छान कलर दिसत आहे तुम्ही बघू शकता. आता यावरती आपण जे तेल शिल्लक ठेवलेलं होतं ते सर्व तेल यावरती सोडून घ्यायचं आहे. तेल घालून झाल्यानंतर याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण लावायचं आहे आणि याला 8 दिवस मुरण्यासाठी ठेवायचं आहे. 8 दिवसामध्ये हे लोणचं छान मुरतं. 8 दिवसानंतर हे लोणचं तुम्ही खायला घेऊ शकता. लोणचं भरण्यासाठी आपल्याला काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरायची आहे. जर तुम्ही हे स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवलात तर स्टीलची भांडी चिरतात, तसंच प्लास्टिकच्या बरणीमध्ये जर ठेवलात तर प्लास्टिकच्या डब्याचा वास या लोणच्यांना लागू शकतो, त्यामुळे हे लोणचं लवकर खराब होतात. त्यामुळे आपल्याला प्लास्टिक किंवा स्टील न वापरता चिनी मातीच्या किंवा काचेच्याच बरणीमध्ये हे लोणचं साठवून ठेवायचं आहे. हे तयार झालं आपलं एकदम जबरदस्त असं माईनमुळ्याचं लोणचं. तुम्हाला कोणतं लोणचं आवडतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.